कागल सांगाव पंचतारांकित औद्योगिक वसाहत अशी रिंगरूट सेवेसह एसटीची शटल सेवा सुरू करावी. मौजे सांगाव बसस्थानकात अतिक्रमण झालंय, तिथं नवीन बसस्थानक बांधावं, तसंच विद्यार्थ्यांच्या सोयीप्रमाणे एसटीच्या फेऱ्या सुरू कराव्यात या मागण्यांसाठी सांगाव पंचक्रोशी भ्रष्टाचार विरोधी अन्याय निर्मूलन कमिटीच्या वतीनं आज कसबा सांगाव इथं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी कागल आगार प्रमुखांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कागल एसटी आगाराला कायमस्वरूपी आगार व्यवस्थापक नेमण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी सांगाव पंचक्रोशी भ्रष्टाचार विरोधी अन्याय निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी कसबा सांगाव इथं चक्काजाम आंदोलन केलं. संघटनेचे अमर शिंदे, दिलीप पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी बसस्थानक चौकात रास्ता रोको आंदोलन करत काही काळ वाहतूक रोखली. तसंच प्रभारी आगार व्यवस्थापक प्रमोद तेलवेकर यांच्यासह पोलिसांना मागण्यांचं निवेदन दिलं. कसबा सांगाव इथं व्यावसायिक इमारत उभी करून बसस्थानक करण्यात आलंय, त्याचा प्रवाशांना कोणताही उपयोग होत नाही. या बसस्थानकात एसटीचं अद्ययावत वेळापत्रक लावण्यात यावं, चावडी चौकात निवारा शेड उभं करावं या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. कागल आगारातील 60 बसेस सुरू आहेत, त्यामुळे आगारावर प्रवासी वाहतुकीचा मोठा ताण आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची दखल घेण्याबरोबरच कसबा सांगाव इथल्या बसस्थानकात अद्ययावत वेळापत्रक लावण्याची ग्वाही आगार व्यवस्थापक तेलवेकर यांनी दिली. यावेळी बाबासो धुळगडे, बाबासो हजारे यांच्यासह एसटीतील अधिकारी आणि पोलीस उपस्थित होते.